जुन्या आठवणींना उजाळा देत गतिमान युगात आपल्या शालेय जीवनातील जुन्या मित्रांना एकत्रित करीत शालेय जीवनात ज्या शिक्षकांनी जीवनाला योग्य दिशा दिली त्यांची उतराई होण्याच्या दृष्टीने आज श्री ज्ञानेश्वर माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय देऊळगाव घाट या ठिकाणी तब्बल 20 वर्षानंतर 2004-2005च्या 12वीच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे प्राचार्य PS Thombare sir हे होते. 20 वर्षानंतर एकत्र येत आपण ज्या वर्गात शिकलो, ज्या बेंचवर बसलो, ज्या ठिकाणी खेळलो, ज्या ज्ञान मंदिरातून कोणी फौजी झाले, कोणी शिक्षक झाले, कोणी इंजिनियर झाले, कोणी व्यापारी झाले, कोणी शेतकरी झाले, हे सर्व मित्र 20 वर्षानंतर भेटल्यानंतर सर्वांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद होता. सर्वांनी आपला परिचय देत आनंद व्यक्त केला व जुन्या आठवणींना उजाळा दिला. विशेष म्हणजे सर्व वर्गमित्र एकमेकांची सेल्फी घेण्यात व हा अविस्मरणीय क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यात दंग होते. या कार्यक्रमासाठी दादा ठोंबरे, रमेश माळी, शहादेव ठोंबरे, प्रवीण चव्हाण, सुनील शिंदे, दीपक हाडे, पप्पू मराठे, अंबादास शिंदे, प्रदीप सूर्यवंशी, महेश शिंदे, आदिनाथ ठोंबरे, गोरख ठोंबरे, शरद दानवे, सुभाष मराठे, मीना टकले, मनीषा दानवे, ताई ठोंबरे, आशा दानवे, सुनीता विधाते, विद्या मुळे, रुक्मिणी दानवे, ज्योती ठोंबरे आदी विद्यार्थी उपस्थित होते. बीड प्रतिनिधी आदिनाथ ठोंबरे.
गेट टुगेदर कार्यक्रमानिमित्त सर्व 20 वर्षानंतर हे मुलं मुली इथे जमले आहेत, त्यांचा काय अनुभव आहे आपण पाहणार आहोत. तुम्ही 20 वर्षानंतर सर्व जमलात, काय वाटतंय?
प्रथमतः असं कधी वाटलं नव्हतं की बाबा या सर्व मित्रमंडळी एकत्र येऊ, परंतु प्रयत्न केले तर कोणतीही गोष्ट शक्य होऊ शकते आणि आम्ही एकत्र येण्याचा प्रयत्न केला. त्यातूनही काही गैरहजर आहेत, पण पुढच्या वेळेस पुन्हा हा प्रयत्न करून एकत्र येण्याचा प्रयत्न करू.
या कार्यक्रमाचं सर्व श्रेय तुम्ही कोणाला देणार?
आमच्या या कार्यक्रमाचं सर्व श्रेय रमेश माळी यांना आम्ही देतो आणि त्यानंतर दादासाहेब ठोंबरे यांना.
आता काय वाटतंय, सर्व मुलं इथे जमलेत?
खूप आनंद होतोय. पहा, शाळेतही आलोय आणि दुसरी गोष्ट माहेरी आलोय. माहेर म्हटलं की स्त्रीचं मन कसं हळवं होतं प्रत्येकीचं तसं, आणि शाळेत आलोय, माहेरी आलोय, हे खूप आम्हाला आनंदाची गोष्ट आहे आणि खूप सगळ्यांनी आम्हाला बोलवलं आनंदाने या ठिकाणी, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
20 वर्षानंतर तुम्ही या ग्राउंडवर सर्व जमतात, काही जुनी आठवण?
आहे ना. या ठिकाणी अशी हे होती पहा, खो खोची, खो खोचं ग्राउंड होतं, त्या ठिकाणी आम्ही खो खो खेळायचो. आठवतं का तुम्हाला सगळ्यांना? <laughs> म्हणजे मला काही खूप चांगलं खेळता येत नव्हतं, पण आपण सगळे त्या ठिकाणी खेळायच्या तासाला खो खो, कबड्डी वगैरे खेळायचो.
आज तुम्ही मुलं ज्यावेळेस सरांना गुड मॉर्निंग म्हटलं त्यावेळेस काय वाटलं? जुनी आठवण काही वाटली का काही?
हो, आठवलं ना. म्हणजे वर्गात आल्यानंतर, सर आल्यानंतर जो रिस्पेक्ट आपण उभं राहतो सगळे, तर तोच आदर पुन्हा मनामध्ये निर्माण झाला.
तुम्हाला काय वाटतंय?
इथं आल्यानंतर खूप छान वाटतं आहे. एवढ्या वर्षानंतर सगळ्यांची एकत्रित भेट झाली. हे खूप वर्षापासूनचं स्वप्न होतं की कधीतरी सगळ्यांनी यायला पाहिजे एकत्र, तर हे स्वप्न पूर्ण झालं, खूप छान वाटतंय.
आपल्याला काय वाटतं?
मला पण खूप आनंद होतो. माझी खूप दिवसाची इच्छा होती सगळ्यांनी एकत्रित भेटावं.
आपली काय जुनी आठवण?
भरपूर आहेत. या ग्राउंडशी आमची जुनी आठवण म्हणजे ज्यावेळेस मी ग्राउंडमध्ये घुसलो, असं तर येतोच, पण जेव्हा विद्यार्थी इथं आमच्या वर्गातले असल्यामुळं जे घुसलो तर मला आकर शेवटी ना असं भरून आल्यासारखं झालं का म्हणजे आपल्या 20 वर्षानंतर आपण शाळेमध्ये चाललो आणि म्हणजे जे काही शब्द होते ते म्हणजे मला असे मनातून भारून गेलं एकदम. बस एवढंच.
कॅमेरामन राज पठाणसह मी आदिनाथ ठोंबरे, आष्टी, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.